Patur येथील टी व्ही के चौक ते आगीखेड खानापूर या महत्त्वाच्या मार्गाच्या दुरुस्तीची मागणी अनेक वर्षांपासून प्रलंबित राहिल्याने दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजता शेकडो नागरिकांनी रस्ता रोको आंदोलन केले. गेल्या दहा वर्षापासून या रस्त्याच्या दुरुस्तीबाबत नागरिकांनी वारंवार तोंडी व लेखी निवेदने दिली होती. चौदा जुलै रोजी झालेल्या आंदोलनावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाने दहा दिवसात काम सुरू करू असे आश्वासन दिले होते. मात्र ठरलेल्या मुदतीत काम सुरू न झाल्याने अखेर आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नागरिकांनी संताप व्यक्त केला. या रस्ता रोकोमध्ये शिक्षक कॉलनी, आदर्श कॉलनी, गजानन नगर, रवींद्र नगर, साईनगर, समतानगर, ढोणेनगर, मुक्ताराम नगर, खानापूर आगीखेड तसेच बार्शी टाकळी तालुक्यातील शेलगाव, बोरमळी, राजनखेड, चेलका, निंबी, जुनना, धाबा, लोहगड आदी गावातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. दैनंदिन प्रवासासाठी वापरला जाणारा हा मार्ग अत्यंत खराब झाल्याने अपघाताचा धोका निर्माण झाला असल्याची तक्रार नागरिकांनी केली. अखेर आंदोलनादरम्यान सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपकार्यकारी अभियंता राजेश राठोड व शाखा अभियंता हेमंत राठोड यांनी नागरिकांशी चर्चा केली. नागरिकांशी चर्चा करून संबंधित सिमेंट रस्त्याचे काम तातडीने सुरू करण्याचे लेखी आश्वासन दिले. त्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. या आंदोलनावेळी पातूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक हनुमंत डोपेवाड, पोलीस उपनिरीक्षक तडसे व पोलीस कर्मचाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
तर आपला परिचय पहिले.
मी Rajesh Rathod, deputy engineer, P W D, Akola. आपण या रस्त्याचं पूरहानी दुरुस्ती अंतर्गत जवळपास दीड कोटीचं आपण प्रस्ताव शासनास सादर केलेला आहे. या दीड कोटीमध्ये आपण कॉन्क्रीट रोड घेणार आहे, कॉन्क्रीट कॉन्क्रीट रोड घेणार आहे, त्यानंतर कॉन्क्रीट ड्रेन घेणार आहे. त्याशिवाय या रस्त्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही. आपण दरवेळेस आपण दुरुस्ती करतो किंवा थातूर मातूर, आपल्या सगळ्यांना वाटते की हे थातूर मातूर करून चालले गेले बा, परंतु जोपर्यंत इथं कॉन्क्रीट रोड होत नाही हे दोनशे मीटर, तोपर्यंत या रस्त्याची गैरसोयच राहणार आहे. तर मी तुम्हाला आश्वासन देतो की आपण एफ डी आर अंतर्गत, पूर आणि दुरुस्ती अंतर्गत दीड कोटीचा आपण प्रस्ताव शासनात सादर केलेला आहे आणि मला खात्री आहे की हे दीड कोटी रुपये आपल्याला मंजूर होतील आणि हे दोनशे मीटरचं कॉन्क्रीट रोड आपण नालीसहित कॉन्क्रीट ड्रेनही करावं लागते इथे, तर कॉन्क्रीट ड्रेनसहित आपण मंजूर करून द्या, एवढं मी तुम्हाला आश्वासित करतो.
आशिष वानखेडे, janshakti, अकोला.